या ठिकाणी पुष्पराज चौक या ठिकाणी नाकाबंदी सुरू आहे. माननीय police अधीक्षक साहेब, अपर police अधीक्षक साहेब यांनी सर्व police कर्मचाऱ्यांनी helmet चा वापर करायचा आहे. विना helmet कोणीही police अधिकारी कर्मचारी दुचाकी वाहनावरून प्रवास करणार नाहीत आणि त्या संदर्भानं कारवाई सुरू केलेली आहे. आज नाकाबंदी दरम्यान आम्ही police कर्मचाऱ्यांचे या ठिकाणी पावती केलेली आहे. तर सर्व police अधिकारी कर्मचारी यांनी मान्य वरिष्ठांच्या सर्व आदेशाचं पालन करायचं आहे. कोणीही अधिकारी कर्मचारी दुचाकी वाहनावर चालवणारा स्वार आणि पाठीमागं बसलेले कर्मचारी अधिकारी यांनी सुद्धा helmet चा वापर करायचा आहे, अन्यथा कारवाई निरंतर सुरू राहणार आहे. तसेच त्या संबंधितांचे अहवालही पाठवले जाणार आहेत. तरी कृपया आपल्याला परत विनंती आहे, सर्व अधिकारी कर्मचारी आणि दुचाकी वाहन चालवताना चालवणारा आणि पाठीमागं बसलेल्या व्यक्तीने सुद्धा helmet चा वापर करायचा आहे.